Hi everyone, welcome back to my channel. तर आज श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आहे, त्यासाठी कुठली कुठली सामग्री लागते आणि ती कोणती आहे ते आपण बघणार आहोत. चला तर मग आपण सामग्री कोणती आहे ते पाहण्यासाठी सुरुवात करूयात. चला आपण एक ताट तयार करूयात आणि त्यामध्ये आपण सगळी सामग्री घेणार आहोत. हे एक ताट घेतलेलं आहे आणि आपल्याला सुरुवातीला panchamrt बनवायचं आहे. पंचामृतासाठी सुरुवातीला आपण ह्यामध्ये दूध घेतलेलं आहे. दूध घेतलेलं आहे सुरुवातीला एका वाटीमध्ये आणि त्यानंतर लगेच आपल्याला त्यामध्ये दही ॲड करायचं आहे. मी एक चम्मच त्यामध्ये दही ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला साखर पण ॲड करायची आहे. थोडीशी साखर ॲड केली आणि त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये मध ॲड करायचं आहे. आपण याला शहद पण म्हणू शकतो आणि मध पण म्हणू शकतो, दोन्ही पण याला म्हटलं जातं. कुणीकडे शहद म्हणतात, कुठे मध म्हणतात. त्यानंतर लगेचच आपण त्यामध्ये थोडंसं तूप ॲड करणार आहोत. तर आता आपण ह्यामध्ये थोडंसं तूप, दही, दूध, साखर आणि मध हे पाच इन्ग्रेडियंट मिक्स केलेले आहेत. तर आपण हे panchamrt आपलं तयार झालेलं आहे. आता हे बघू शकता, हे panchamrt हे आपण साईडला ठेवूयात. त्यानंतर आपण घेतलेलं आहे पंचपाळं आणि त्यानंतर लगेचच घेतलेलं आहे भस्म आणि हे बघू शकता हे केशर चंदन आहे महादेवाला लावण्यासाठी. आणि त्यानंतर लगेचच आपण गुलाबजल घेतलेलं आहे ह्या ठिकाणी. त्यानंतर ह्या अगरबत्त्या घेतलेल्या आहेत आणि लगेचच आज शिवमुठी तिळाची असल्यामुळं तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर लगेचच पंचारती घेतलेली आहे. पंचारतीमध्ये दोन फुलवाती तुपामध्ये भिजवलेल्या आहेत, त्याला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे आणि त्याच्याच सोबत कापूर पण आपण येथे घेतलेला आहे. त्यानंतर लगेचच आपण ह्या धूप घेतलेला आहे. धूपच्या नंतर लगेचच बघू शकता तुम्ही हे पेरू घेतलेलं आहे फळ म्हणून. त्यानंतर लगेचच ही जास्वंदीची लाल फुले घेतलेली आहेत. त्यानंतर ही पण फुले घेतलेली आहेत पिवळ्या कलरची. त्यानंतर महादेवाची प्रिय अशी ही पांढऱ्या कलरची फुले आपण या ठिकाणी पूजेसाठी घेतलेली आहेत. त्यानंतर ही धोत्रेची फळ आहेत, ह्याला आपण धतुराही म्हणतो आणि धोत्रा हे दोन्हीही म्हणू शकतो. त्यानंतर ही दोन फळं घेतलेली आहेत आणि त्यानंतर ही दोन धोत्रेचीच आपण इथे फुले घेतलेली आहेत. त्याचं म्हणजे एक पाण्याने भरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर लगेचच आपण पूजेसाठी महादेवाला बेल घेतलेला आहे. हा बेल एकशे आठ घेतलेला आहे. ही एकशे आठ बेलपत्र आपल्याला महादेवाला व्हायचे आहेत आणि हे जेवढं ताटामध्ये तुम्हाला साहित्य दिसतंय हे सर्व पूजेसाठी एवढी सामग्री आपल्याला लागते आणि ह्याने आपण महादेवाचा अभिषेक करू शकतो. आणि श्रावण महिन्यातली पूजा ह्याच सर्व वस्तूपासून केली जाते आणि त्याचनंतर लगेचच आपण कधीही सोमवारची पूजा करायची असेल तर त्यासाठी आपण एवढ्या वस्तू घेऊन पूजा करू शकतो.
पूजेची सामग्री आपण अगोदरच रेडी करून ठेवलेली आहे. त्यानंतर आपल्याला आता महादेवांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी जलाभिषेक करून घेतलेला आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला आपण जे panchamrt बनवलं होतं त्याचाच आपल्याला पंचामृताचा अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच panchamrt महादेवांवरती अभिषेक केला आणि ते व्यवस्थित असं महादेवांना panchamrt व्यवस्थित लावून घेतलं आणि त्यानंतर लगेचच आपल्याला ह्यावरती जलाभिषेक करून घ्यायचा आहे. panchamrt अभिषेक झाल्यावर जलाभिषेक करून घेतला. जलाभिषेक करून घेतल्याच्या नंतर आपल्याला लगेचच एका स्वच्छ अशा ताटामध्ये महादेवांना व्यवस्थित पुसून असं घ्यायचं आहे आणि त्या ताटामध्ये त्यांना ठेवायचं आहे. महादेवांना त्या एका स्वच्छ ताटामध्ये ठेवून झाल्याच्या नंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला पार्वती मातेचं स्थान असतं त्या ठिकाणी हळदी कुंकू लावून घेतला आणि बाकी सर्व महादेवांना ज्या ठिकाणी आपण हळदी कुंकू लावतो त्या ठिकाणी आपण हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. त्यानंतर लगेचच महादेवांना प्रिय असा भस्म आपण त्यांना लावून घेतलेला आहे आणि पिंडीवरती ओम असं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर लगेचच आपण पांढरे फूल वाहून घेतलेले आहेत. पांढरे फूल वाहून झाल्याच्या नंतर थोड्याच वेळामध्ये आपल्याला अगरबत्ती आणि दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे. कारण की कसं असतं, केशर चंदन गंधही लगेचच लावून घेतला. कुठलीही पूजा करायची म्हटलं तर आपल्याला दिवा अगोदर लावून घ्यावा लागतो. त्यामुळं मग मी लगेचच दिवा लावून घेतला आणि त्यानंतर लगेचच अगरबत्तीही लावून घेतली आणि लगेचच आपल्या पूजेला सुरुवात करायला सुरू केली. त्यानंतर आपल्याला आता बेलपत्र व्हायची आहेत. जी आपण एकशे आठ बेलपत्र मोजून घेतलेली आहेत ती आपल्याला आता महादेवाला अर्पण करायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर ओम नमः शिवायचा जाप करत करत एकशे आठ बेलपत्र आपल्याला महादेवांना वाहून घ्यायची आहे आणि जपही सुरूच ठेवायचा आहे. जोवर आपली पूजा सुरू आहे तोवर आपल्याला जाप हा सुरूच ठेवायचा आहे आणि एकशे आठ बेलपत्र वाहून घ्यायची आहेत. पूर्ण आपली एकशे आठ बेलपत्र वाहून झालेली आहेत आणि त्यानंतर लगेचच देवाला धोत्र्याचे फळ वाहून घेतले आणि त्यानंतर लगेचच धोत्र्याचे फुलं पण वाहून घेतले. त्यानंतर पिवळ्या कन्हेरीची फुलं ही देवाला वाहिली आणि त्यानंतर लगेचच आपण देवाला या ठिकाणी जास्वंदीचं फूल वाहून घेतलेलं आहे आणि त्यानंतर लगेचच आपण देवाला प्रसादासाठी पेरू ठेवलेला आहे आणि पांढरी फुलंही देवाला वाहून घेतलेली आहेत. आता आपली पूजा तर करून झाली होती, फक्त आता आपली शिवमूठ व्हायची होती बाकी राहिली होती. कारण की आता दुसरा श्रावण सोमवार असल्यामुळं शिवमूठ ही तिळाची होती, तीही लगेच देवाला अर्पण करून घेतली आणि त्यानंतर लगेचच आपल्याला आरती करायची होती. तुपामध्ये पंचारती लावून घेतली आणि कापूरही घेतला आणि सुरुवातीला गणपती बाप्पाची आरती केली आणि त्यानंतर महादेवांची आरती करून घेतली. आरती झाली आणि एवढ्यातच आपली आता पूजा संपन्न झालेली आहे. सो पूजेचा video तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.